एकूण हे जे काही प्रकरण आहे आपल्या सगळ्यांनाच माहित आहे. याच्यामध्ये मुख्य गोष्ट म्हणजे की जेव्हा हे प्रकरण झालं त्या प्रकरणाच्या नंतर तातडीनं जे काही वेगवेगळ्या संघटना, पक्ष यांनी त्याच्यामध्ये इंटरव्हेन्शन केलेलं आहे.
आहे. यांच्या वतीने या मनोवाहिनी संघाच्या
हे केल्याच्या नंतर देखील पोलीस प्रशासन आहे, महाराष्ट्र शासन आहे, ते त्याच्यावरती तातडीनं जे काही महत्वाचे डिमांड्स काही आहेत आपण जर पाहिलं, एकतर ज्या पीडित महिलेवरती आणि ज्या मुलींवरती जो काही अन्याय अत्याचार झालेला आहे, जातीवाचक शिवीगाळ केलेली आहे, तातडीनं अॅट्रॉसिटीचा गुन्हा याच्या अंतर्गत दाखल करणं हे अपेक्षित असताना देखील आतापर्यंत तो गुन्हा दाखल केला नाही.
तालुक्याचा आहे. या
आज आम्ही जेव्हा कलेक्टर साहेबांना आम्ही भेटण्याची वेळ घेतली होती, कलेक्टर साहेब आज स्वतः भेटले नाही. त्याच्यानंतर आम्ही जेव्हा निवासी जिल्हाधिकाऱ्यांना जेव्हा निवासी जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो तेव्हा ते एकीकडे म्हणतात की हा सेन्सिटिव्ह मुद्दा आहे, परंतु कलेक्टर साहेब भेट देऊनही जी काही वेळ पाळत नाही किंवा भेट नाकारतायत. म्हणजे हे जे काही सगळं प्रकरण आहे ते प्रकरण ज्या पद्धतीने समाजासमोर आलं पाहिजे हे टाळाटाळ करण्याचा स्पष्टपणे याच्यातून आपल्याला दिसतंय. निवासी जिल्हाधिकारी म्हणतात की कलेक्टर साहेब आणि पी साहेबांचं बोलणं झाले, मग काय बोलणं झाले याचं उत्तर कोण देणार? मग याचं उत्तर कलेक्टर साहेब की साहेब देणार हे त्यांनी त्यांचं त्यांनी ठरवलं पाहिजे. परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये आजपर्यंत कालपर्यंत त्यांना वाटत होतं की हे जे काही प्रकरण आहे हे प्रकरण दोन दिवसांनी शांत होईल, परंतु दोन दिवसांनी शांत होणार हे प्रकरण नाहीये. पोलीस प्रशासन असेल किंवा सरकार असेल, जितकं या प्रकरणाला डिले करणार, तितकं या प्रकरणाला नजरआड करण्याचा प्रयत्न करणार, तितकं हे प्रकरण जनतेमध्ये तापल्याशिवाय राहणार नाही. आणि जोपर्यंत या आमच्या भगिनींना न्याय मिळत नाही तोपर्यंत वेगवेगळ्या ज्या काही पक्ष संघटना आहे त्याचप्रमाणे federation of India S F I देखील त्यांच्यासोबत उभी आहे.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.